राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 फेब्रुवारी 2026 रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव मिळण्यासाठी आपणास मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, तुरीचे बाजारभाव सध्या स्थिर आहेत. ज्या ठिकाणी तुरीला 9000 रुपयापर्यंतचा दर मिळत होता, मात्र आज या ठिकाणी 8300 रुपयापर्यंतचा दर स्थिर मिळत आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 600 क्विंटल जास्तीत दर आहे 8300 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा, जसे पुढील बाजार समिती आहे करमाळा येथे अवकालेले 8 क्विंटल जास्तीत दर 8800 रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 4552 क्विंटल जास्तीत दर 8600 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर आणि सर्वसाधारण दर 8400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती जालना बाजार समिती आहे, जास्तीत दर 8500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 1998 क्विंटल जास्तीत दर आहे 8815 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे येथे अवकालेले 1350 क्विंटल जास्तीत दर आहे 8480 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, सिंधी सेलू येथे जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर आणि सिंधी सेलू येथेही जास्तीचा दर 8200 रुपये क्विंटल. बघा, तसं पुढील बाजार समिती दुधनी बाजार समिती आहे, जास्तीत दर 8740 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पाहू शकता, पुढील बाजार समिती जालना येथे जात आहे पांढरा तूर, जास्तीत दर 8600 रुपये क्विंटल.